नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शिरोलीतील देवराज अर्स प्री मॅट्रिक वसतिगृह बंद, 12 गावांच्या विद्यार्थ्यांवर शिक्षणाचा गंभीर परिणाम. लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष देण्याची गरज. शिरोली येथे कार्यरत असलेले डी देवराज अर्स मागासवर्गीय प्री मॅट्रिक मुलामुलींसाठीचे वसतिगृह क्रमांक 1363 चालू शैक्षणिक वर्षापासून अचानक बंद करण्यात आले असून या निर्णयामुळे जवळपास 12 गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आले आहे. वसतिगृह बंद झाल्यामुळे शिक्षण, राहण्याची व्यवस्था व आर्थिक भार अशा अनेक अडचणी विद्यार्थ्यांसमोर उभ्या राहिल्या आहेत. वसतिगृह बंद झाल्याचा परिणाम शिरोली येथील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या पटसंख्येलाही मोठा बसला असून स्थिती अशीच चालू राहील तर येथील शाळा बंद पडण्याची शक्यता असल्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी तातडीने हस्तक्षेप करण्याची आवश्यकता असल्याची मागणी जोर धरू लागली आहे. 12 गावांचा विद्यार्थ्यांना मोठा फटका. 2017-18 मध्ये सुरू झालेल्या या वसतिगृहात शिरोली, डोंगरगाव, हेम्मडगाव, पाली, बेगाव, अबनाळी, मेंदील, जामगाव, मांगिनहाळ, शिरोलीवाडा आणि तेरेगाळी असे 12 गावातील सुमारे 50 विद्यार्थी राहत होते. दुर्गम व आर्थिकदृष्ट्या दुर्बल भागातील विद्यार्थ्यांसाठी हे वसतिगृह म्हणजे शिक्षणासाठी अत्यंत महत्वाची आधार व्यवस्था होती. नवीन वसती इमारतीसाठी जागा मंजूर, तरीही वसतिगृह बंद. वसतिगृह खाजगी इमारतीत चालत असल्याने शिरोली ग्रामपंचायतीने बामणवाडा गावठाण सर्वे नंबर 236 मधील 2 एकर जागा नवीन इमारतीसाठी उपलब्ध करून दिली होती. आमदार विठ्ठल हलगेकर यांनी गेल्या वर्षी जागेची पाहणी करून अधिकाऱ्यांना पुढील कारवाईचे निर्देश दिले होते. तथापि जागा उपलब्ध असूनही यंदाच्या जूनपासून अचानक वसतिगृह बंद करण्यात आल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये नाराजी उसळली आहे. ग्रामपंचायत सदस्य कृष्णा गुरव यांची प्रतिक्रिया. शिरोलीतील बीसीएम वसतिगृह अचानक बंद केल्यामुळे 12 गावातील विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ग्रामपंचायतीने 2 एकर जागाही देवराज अर्स वसतिगृहासाठी नावावर तयार करून दिली आहे. तरीही वसतिगृह बंद करण्यामागे राजकारण आहे की अधिकाऱ्यांची मनमानी हे स्पष्ट होत नाही. शिरोली परिसरातील शैक्षणिक स्तरावर विपरीत परिणाम झाला आहे. आमदार विठ्ठल हलगेकर यांनी तातडीने हस्तक्षेप करून वसतिगृह पुन्हा सुरू करण्यासाठी पुढाकार घेण्याचे अत्यावश्यक आहे, असे कृष्णा गुरव यांनी म्हटले आहे. यावेळी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा नीलम विजय मादार देखील उपस्थित होत्या. समाज कल्याण विभागाची भूमिका. तालुका समाज कल्याण अधिकारी गौरी कट्टापुरीमठ यांनी सांगितले की शिरोली येथे वसतिगृह विद्यार्थी संख्या कमी व दरवर्षी घटत असल्याने बंद करण्यात आले आहे. राहणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर वसतिगृहामध्ये वर्ग करण्यात आले आहे. तसेच khanapur तालुक्यातील पोस्ट मॅट्रिक वसतिगृह khanapur येथे सुरू करण्यासाठी कागदपत्रे वर्ग करण्यात आली आहेत.
आमदार विठ्ठल हलगेकर यांची प्रतिक्रिया. आमदाराशी संपर्क साधल्यावर त्यांनी सांगितले की शिरोली येथे वसतिगृहासाठी जागेची मोजणी करून गट शिक्षण अधिकाऱ्यांना पुढील प्रक्रिया करण्यास सांगितले होते, परंतु कार्यालयातूनच विलंब झाला. वसतिगृह पुन्हा सुरू करण्यासाठी संबंधित वरिष्ठ अधिकारी व मंत्र्यांची भेट घेणार असल्याचे आमदारांनी सांगितले आहे. पुढे काय होणार? स्थानिक नागरिकांच्या मते 12 गावांच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी वसतिगृह तात्काळ सुरू करण्याचे आंदोलन करण्याची वेळ आली आहे. सरकारी यंत्रणेने दुर्लक्ष कायम राहिल्यास शिक्षण व्यवस्थेवर गंभीर संकट निर्माण होणार यात शंका नसल्याचे म्हटले आहे. यावेळी कृष्णा गुरव यांनी सविस्तर माहिती देताना सांगितले की,
कृष्णा कल्लाप्पा गुरव, शिरोली, ग्रामपंचायत सदस्य, शिरोली. मी माझ्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो की जे आमचं प्राथमिक शाळा आणि गव्हर्नमेंट हायस्कूल यांचं जे हॉस्टेल होतं, यापूर्वी तिथं आम्ही हॉस्टेल होण्यासाठी सरकारच्या आदेशाप्रमाणे 2 एकर त्यांना जागा दिली होती आणि बरेच 10 वर्ष तिथं काय हॉस्टेल चाललं आणि त्यात पटसंख्या 50 होती. पण एक वर्षाच्या पाठीमागं विठ्ठल हलगेकर साहेब आमदार आणि हॉस्टेलचे काही अधिकारी इथं आलेले आणि हॉस्टेल बांधण्याचा संकल्प केला आणि त्याच्यानंतर 6 महिने झाले तिथे हॉस्टेलच तिथे गेल्यामुळे, कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला त्याची अधिकृत माहिती नसल्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये आता विचारण्यात हॉस्टेल बंद पडल्यामुळे आता कुणाला काय प्रश्न विचारावा, त्यासाठी तुम्ही मी संबंधित अधिकाऱ्यांना आणि इतर अधिकाऱ्यांचं तुम्ही पाचारण करावं आणि इथं हॉस्टेल इथं व्हावं आणि प्राथमिक शाळा आणि ते गव्हर्नमेंट हायस्कूल इथे पटसंख्या कमी होत असल्यामुळे आम्हाला त्याची हॉस्टेलची जरूरत आहे. आणि जेव्हा अरविंद पाटील आमदार होता त्यावेळेस सँक्शन झालं आणि आता आज बंद पडल्यामुळे आम्हाला त्या हॉस्टेलची गरज असल्यामुळे ते हॉस्टेल व्हावं एवढीच आमची इच्छा.